वीस तोळे सोन्याच्या दागिन्यावर हल्ला मारणाऱ्या अपरप्रांतीय चोरट्या चोवीस तासात अटक स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कौतुकास्पद कारवाई मुरलीधर कांबळे कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने वीस तोळे दागिनारा डल्ला मारून पसार झालेल्या अपरप्रांतीय चोरट्या नाजीबुल औलाद अली शेख याला पुणे येथून जाऊन अटक करून चोवीस तासाच्या आत चोरीचा गुन्हा ओढी आणण्यात यश आणले आहे गुजरी येथील सराब व्यावसायिक शहीदुल शेख यांचे एसआरएस बँगल नावाचे सोन्याचे दागिने बनवणीचे दुकान आहे त्यांच्या दुकानात काही बंगाली कारागिरी कामस आहेत त्यातील नाजिबुल औलद अली शेख या कारागिरीने दिनांक चौदा एप्रिल रोजी वीस तोरी सोन्याच्या दागिनीची चोरी करून पसार झाला होता त्याची फिर्याद जुना राजाला पोलीस ठाण्यात दिल्याने त्याच्यावर चोरीचा गुन्हा दाखल झाला होता वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि स्थानिक अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना चोरीचा गुन्हा उघडकीस साधण्याच्या सूचना दिल्या होत्या वरिष्ठांच्या दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलिस निरीक्षक रविंद्र कळंबकर यांनी तपासपत्र तयार करून सदरचा चोरीचा गुन्हा आणण्याच्या दृष्टीने तपास करीत असताना या पथकातील पोलीस अमलदार परशुराम गुजरे व योगेश गोसावी यांना माहिती मिळाली की यातील चोरटा हा पुणे येथे वारेवर वारे वार पेटेत जात असलेल्या मै मित्राकडे गेल्याची माहिती मिळाली मिळालेल्या माहितीनुसार हे तपास पथक तात्काळ पुणे जाऊन आरोपी नाजीबुल शेख राहणार मुळ सीतापूर ठाणा जांगीबाडा पश्चिम बंगाल सध्या राहणार रामगली शिवाजी मार्केट कोल्हापूर त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अठरा लाख रुपये किमतीचे वीज तोळे दागिने सोन्याचे दागिने जप्त करून जुना राजौडा पोलीस दाखल असलेल्या चोरीचा गुन्हा चोवीस तासात ओढखी आणून त्याला पुढील तपासासाठी जुना राजोडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आली ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर दिश कुमार बच्चू उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या अली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन बसुगुडके पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे पोलीस परशुराम गुजरे योगेश गोसावी रो रोहित मर्दाने महेंद्र कोरवी अमित सरजे वैभव पाटील विलास किरळकर सचिन जाधव अनिकेत मोरे राजेशा आटोडगजन गौरव आणि संतोष बर्गे यांनी केली